नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर उमेश. की 24 तासामध्ये जर तुम्हाला सेक्च्युअल ॲक्ट 2 ते 3 वेळा जर करायचे असेल तर तुम्हाला viagraसारख्या जे औषधी असतात ते किती वेळ घ्यायला पाहिजे, त्याचे काही साईड इफेक्ट होऊ शकतात का, या विषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे आणि तुम्हाला या व्हिडिओद्वारा प्रॉपरली काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न करीत आहे. तर मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपला एखादा प्लॅन असतो, कुठं आपण ट्रिपला जातो किंवा आपण आपल्या मैत्रिणीबरोबर जातो किंवा आपल्या मैत्रिणीला आपल्याला खुश करायचं असतं किंवा आपल्या पत्नीला आपल्याला खुश करायचं असतं, तेव्हा जेव्हा केव्हा तुम्हाला 3 ते 4 वेळा संबंध ठेवण्याची इच्छा असते दोघांची पण, आणि तुम्ही निवांत असता, हनीमूनला जाता, अशा वेळेला तुम्हाला viagraसारख्या जे औषधी आहेत ते तुम्ही त्याचा सहारा घेतला पाहिजे का, इथून आपण सुरुवात करूया. कारण की जर तुम्ही यंग एजमध्ये असाल तर मी म्हणतो की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून सांगत असतो की viagra म्हणजे सिल्डेनाफिल आणि टॅडालाफिल म्हणजे सियालिस. टॅडालाफिल आणि सिल्डेनाफिल हे जे औषधी आहे, ही औषधी जे सायंटिस्टने बनवली ती बनवली for the after the age of 50, not before the age of 50. जर तुम्हाला काही मानसिक समस्यामुळं काही नपुंसकता आली असेल तर फक्त तुमचं मानसिकता दूर करण्यासाठी आम्ही केव्हा केव्हा देतो. पण कायद्याने जर तुम्हाला विचारलं की जर यंग एजमध्ये तुम्ही हनीमूनला जात असाल आणि तुमचं 3 ते 4 वेळा तुमच्या पार्टनरला करून तुम्हाला त्यांना सॅटिस्फॅक्शन द्यायचा तुमचा जो प्रयत्न असतो आणि एखाद्या मित्राने सांगितलं म्हणून तुम्ही viagraसारखी औषधी घेता, प्रत्येक वेळेला प्रत्येक संबंध करण्याच्या वेळेला तुम्ही viagraसारखी औषधी घेता आणि हे खरोखर धोकादायक आहे. कारण की viagra टॅबलेट म्हटलं तर त्याचा इफेक्ट 8 तास असतो आणि जर टॅडालाफिलचा इफेक्ट जो असतो तो 36 तास असतो. तर एका म्हणजे 24 तासामध्ये जास्तीत जास्त तुम्ही एक घेऊ शकता आणि जे टॅडालाफिल जे टॅबलेट आहे ती 36 तासामध्ये तुम्ही एकच गोळी घेऊ शकता. याच्यापेक्षा तुम्ही जर जास्त गोळ्या जर घेत असाल तर कुठं ना कुठं तुमच्या शरीरावर त्याचे भयंकर साईड इफेक्ट होऊ शकतात. म्हणून मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला 3 ते 4 वेळा संबंध ठेवायचे आहेत, यंग एजमध्ये तुम्हाला viagraसारखी औषधी घ्यायची गरजच नाही आहे. पण जर तरी तुमची घ्यायची असेल तर टॅडालाफिलसारखे फक्त 5 mg for the 36 hours तुम्ही एक टॅबलेट घेऊ शकता. पण वारंवार प्रत्येक वेळा टॅबलेट घेऊन किंवा Shigrapatan ला ट्रीटमेंट करण्यासाठी जर तुम्ही viagra आणि टॅडालाफिल जर यूज करत असाल तर हे पण इथं चुकीचं आहे. कारण की ही जे टॅबलेट आहे फक्त इरेक्शन देण्यासाठी आहे, ही काही शीघ्रपतनासाठी गोळी नाही आहे. पण काही काही जे माझे पेशंट येतात ते मला सांगतात की डॉक्टर साहेब, ते viagraसारखं औषधी मी घेतलं तर माझं खूप म्हणजे लाँग चालतं.
तर तसं न करता, कारण की त्या गोळ्यांची सवय लागू शकते, ॲडिक्शन होऊ शकतं आणि भयंकर साईड इफेक्ट होऊ शकतात. म्हणून मित्रांनो, मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा एकच रिक्वेस्ट करतो की जेव्हा केव्हा तुम्हाला कुठं हनीमूनला जायचं आहे किंवा कुठं जायचं आहे, प्रॉपर एन्जॉय करायचं आहे, तर तुमच्या शहरातील तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन घ्या, त्यांच्याकडून प्रिस्क्रिप्शन घ्या. ते तुम्हाला तुमच्या बॉडीच्या हिशोबाने, वयाच्या हिशोबाने बरोबर म्हणजे डोजमध्ये तुम्हाला प्रिस्क्रिप्शन देतील. पण स्वतः जाऊन मेडिकलवर औषध घेऊन किंवा मित्रांनी सांगितलं म्हणून मेडिकलवर औषध घेऊन तुम्ही स्वतःहून जर उपचार करत असाल तर कुठं ना कुठं तुमचं म्हणजे भयंकर साईड इफेक्ट तुम्हाला होऊ शकतात आणि तुमचं लैंगिक आयुष्य धोक्यात येऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो.